तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर APJ Kalam यांनी त्यावेळी लेटर ऑफ ॲप्रिसिएशन मंडळाला दिलेलं आहे. प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती तत्कालीन, त्यांचंही पत्र आमच्याकडे आहे. नेत्रदान संदर्भात आमच्या मंडळाला अमिताभ बच्चन यांच्याकडून शुभेच्छाही तत्कालीन मिळालेल्या आहे.
नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. आपण सध्या बघतोय की कोल्हापूरमध्ये गणेशमय वातावरण झालेलं आहे. कालच गणेशाचं आगमन झालेलं आहे. तर कोल्हापूरमध्ये एवढे मंडळ आहेत, काही मंडळे हे अतिशय सकारात्मक स्वरूपात आपल्या कोल्हापुरात काम करत असतात, जेणेकरून डॉल्बीचा वापर होणार नाही, बेंजोचा वापर होणार नाही आणि पर्यावरणपूरक अशी सामाजिक कामे करत असतात. तर अशाच आपण Rajarampuri तल्या अशाच एका मंडळाकडे आलेलो आहे. युवक मित्र मंडळाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आत्ता आहेत. कशा प्रकारे ते आपल्या मंडळातील सामाजिक कामे करतात आणि त्याचा उपयोग सर्वसामान्य लोकांवर आणि तसेच तरुणावर कशा प्रकारे होतो, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
तर तुम्ही आत्ता जो सामाजिक काम करताय, तर हे जे तुमच्या मंडळाची स्थापना 1972ला झाली तुम्ही सांगितलं, तर मंडळाचा इतिहास आणि त्याची पार्श्वभूमी कशी आहे हे आम्हाला थोडक्यात सांगा.
72ला झाली. गल्लीतल्या युवकांनी तत्कालीन निर्णय घेतला आणि सार्वजनिक गणपती गल्लीमध्ये सुरू झाला. सुरुवातीच्या काळामध्ये सगळेच विद्यार्थी दशेत असल्यामुळं ते छोट्या प्रमाणात गणपती होत होता. नंतर आम्ही सामाजिक विषय घेऊन त्याचा कार्य मोठ्या प्रमाणात चालू केलं. जसं की आम्ही झाडे लावा झाडे जगवा, रक्तदान, वीज वाचवा पाणी वाचवा किंवा स्वच्छ सुंदर कोल्हापूर आणि युवक आमचा सांजदीप किंवा वॉटर बल्ब तयार केला, ज्याचा उपयोग आज बऱ्यापैकी घरामध्ये सुरू आहे. विविध सामाजिक कार्यक्रम आम्ही चालू केले. 2009मध्ये आम्ही सुरू केलेलं स्वच्छ सुंदर कोल्हापूर हे आज अखेरही चालू आहे. घराघरात त्या कचऱ्यापासून खत निर्मिती होते. वीज वाचवा पाणी वाचवा जे अभियान होतं ते आम्ही साधारण 2016 साली सुरू केलं होतं, आजही चालू आहे. जवळपास 40,000 घरामध्ये आज ते युनिट वापरलं जातं, जे मंडळाच्या वतीनं मोफत देण्यात आलं होतं.
तर आता तुम्ही म्हणला की 1972 पासून तुमच्या मंडळाची स्थापना आहे, तर सामाजिक कामं जी आहेत, विधायक कामं, ती लगेच सुरू करण्यात आलीत का, कशा पद्धतीने जर स्वरूप होतं कसं?
1972 साली सामाजिक काम काही झालेलं नव्हतं. त्यावेळी सार्वजनिक गणपती बसवणं हा एकच हेतू होता. जसं आम्ही मोठे होत गेलो किंवा आमच्या आमच्या पिढीनं ते मोठं केलं, त्या पद्धतीनं त्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली 1982-83 पासून, की त्यावेळी रक्तदान शिबिर किंवा झाडे लावा झाडे जगवा. आज तुम्ही गल्लीमध्ये बघा, कुठेही कोल्हापुरात नाही तेवढी लिंबाची झाडे या गल्लीमध्ये आहेत, ती त्या काळात लावलेली झाडं आहेत.
तर आता तुम्ही झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राबवला आहे, तर ह्या अंतर्गत अजून दुसरे काही उपक्रम राबवले आहेत ज्याचे करून लोकांना फायदा झाला आहे, असा कुठला क्षण आहे तुमच्या ह्याच्यात?
आम्ही राबवलेले ज्याची राष्ट्रीय स्तरावर दखल घेतली गेली तो एक प्रोजेक्ट म्हणजे पाणी वाचवा वीज वाचवा, नेत्रदान प्रोजेक्ट, त्यानंतर घरातल्या कचऱ्यापासून घरातच खतनिर्मिती, हे तीन मोठे प्रोजेक्ट आहेत ज्याची दखल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली गेली. तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर APJ Kalam यांनी त्यावेळी लेटर ऑफ ॲप्रिसिएशन मंडळाला दिलेलं आहे. प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती तत्कालीन, त्यांचंही पत्र आमच्याकडे आहे. नेत्रदान संदर्भात आमच्या मंडळाला अमिताभ बच्चन यांच्याकडून शुभेच्छाही तत्कालीन मिळालेल्या आहेत.
तर आता तुम्ही म्हणले की कोल्हापूरमध्ये हे सगळे उपक्रम राबवत आहेत, तर तुमच्या मंडळाकडून खेडेगावात काय उपक्रम राबवले जातात का?
आमच्या मंडळामार्फत जे आम्ही युवक वॉटर बल्ब म्हणून डिक्लेअर म्हणजे डेव्हलप केलेला आहे तो, किंवा युवक सांजदीप, जे रात्री लाईट गेले, अंधार पडला की दिवा लागतो, हे जी तयार केलेली उपकरणं आहेत ही सगळी आम्ही जंगलमय ह्याच्यामध्ये लावलेली आहेत. म्हणजे अगदी चांदोलीच्या डॅमच्या पाठीमागच्या बाजूला जी घरं आहेत जंगलामध्ये, तिथं जवळपास 43 घरामध्ये आम्ही ते लावलेलं आहे. हरपवड्याच्या डोंगरावर लावलेलं आहे, गगनबावड्याच्या डोंगरावर आहे आमचे लावलेले. की त्याचा फायदा काय की दिवसभराच्या सनलाईटमध्ये 40 वॅटचा लाईट एवढाच लाईट त्या वॉटर बल्बमधनं त्या झोपडीमध्ये मिळतो. संध्याकाळच्या वेळी जो आमचा युवक सांजदीप आहे तो रात्री 2 तास ते लाईट देतो. त्याच्यामध्ये सोलर सिस्टीम बसवलेली आहे आणि हे आम्ही दोन्हीही म्हणजे सांजदीप आणि वॉटर बल्ब हे दोन्ही फ्री ऑफ चार्ज बसवलेले आहेत. आत्तापर्यंत जवळपास 800 घरामध्ये ते लावलेलं आहे. शहरामध्ये एका ठिकाणी मंगळवार पेठेत आम्ही लावलेलं आहे. बेसमेंटमध्ये अंधार पडतो आणि दिवसभर लाईट चालू ठेवायला लागते, तर ते जो वॉटर बल्ब लावले तशा अँगलमध्ये की तिथं दिवसभर बेसमेंटमध्ये लाईट राहतो.
तर आत्ता तुम्ही जे उपक्रम सांगितले नक्कीच लोकांना फायदा होईल. दुसरा असा प्रश्न आहे की तुम्ही ह्या उपक्रमातून तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा त्यांना एक मदत करण्यासाठी काय उपक्रम राबवलेत फक्त तरुणांच्यासाठी?
तरुणांच्यासाठी आम्ही आमच्या मंडळामार्फत मधल्या काळामध्ये जिम चालू केली होती, म्हणजे त्याच्या आरोग्याच्या दृष्टीनं. आता तरुणांसाठी असं नाही, ज्या उपक्रम राबवले त्यातनं तरुणांनी काम करणं आवश्यक आहे. आता आम्ही जो मधल्या काळामध्ये कचऱ्यावर जो हे केला प्रोजेक्ट, त्याच्यासाठी दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा मे महिन्याच्या सुट्टीमध्ये घरोघरी जाऊन प्रबोधन करणाऱ्याला आम्ही त्यात म्हणजे शिष्यवृत्तीमध्ये काही पैशाची अरेंजमेंट केलेली होती त्या काळी, की जेणेकरून त्याला कमवा आणि शिका या अंतर्गत तो काम करू शकेल.
नक्की तरुणांसाठी सुद्धा केले आहे. मग असं तरुणांसाठी तुम्ही आता सांगितलं की तरुणांच्यासाठी काम केले, तर महिलांच्यासाठी काय उपक्रम राबवले आहेत, काय केले?
महिलांच्यासाठी आम्ही 4 वर्ष आमचं कॉम्प्युटर स्कूल चालू होतं, म्हणजे ज्याला 0 पैसे फी होती. त्याच्यामध्ये त्या घरातल्या स्त्रीला त्या काळामध्ये, म्हणजे ही घटना आहे साधारण 86-87मध्ये, त्यावेळी नुकता कॉम्प्युटर आलेला होता, हे व्हॉट्सअप वगैरे काय अजून नव्हतं. तर त्या स्त्रीला ते ज्ञान आत्मसात करण्यासाठी मंडळामार्फत युवक कॉम्प्युटर अकॅडमी आम्ही सुरू केली होती आणि दिवसभर ते काम चालायचं, त्याला 0 पैसे म्हणजे विनाशुल्क होतं ते.
आणि जवळपास त्या काळामध्ये आम्ही त्या 2 ते 4 वर्ष ते चालू राहिला प्रोजेक्ट. 600च्या जवळपास महिलांना आपण ते कॉम्प्युटर साक्षर केलेलं आहे त्या प्रोजेक्टमध्ये. त्याशिवाय महिलांसाठी आपण मधल्या काळामध्ये पाककलेचे किंवा घरातलं अन्नपदार्थ शिजवायचेही क्लासेस घेतलेले आहेत.
तर आत्ता कसं, आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विसर्जन, मिरवणुकीच्या विसर्जनाला जास्त करून डीजेचा वापर केला जातो किंवा बँजोचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. तर तुम्ही कशा पद्धतीनं गणेशाची विसर्जन करता आणि त्याचं स्वरूप कशा प्रकारचं असतं?
आमच्याकडे गणपती विसर्जन होत नाही, आमच्याकडे गणपतीची मूर्ती दान करतो आम्ही. दुसरी गोष्ट, तुम्ही जो डीजेचा आत्ता उल्लेख केला, डीजेच्या याच्यावर आम्ही त्या काळी म्हणजे ज्यावेळी SP साहेब विजय जाधव म्हणून होते त्यांच्या काळामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटला डॉल्बी जॅमर तयार करून दाखवला होता. आता त्यातलं ॲडव्हान्स मॉडेलही आमच्याकडे तयार आहे. शासनाची इच्छा असेल तर त्याचा वापर करून आपण या ध्वनी प्रदूषणावर अत्यंत प्रभावीपणे त्याचा वापर करू शकतो.
आत्ता जी तुम्ही सामाजिक कामं सांगितलीत एक पाच पाच दहा, तर ही सामाजिक कामं सोडून दुसरे आणि काय सामाजिक कामं करण्याचा तुमचा मंडळाकडून प्रयत्न आहे किंवा असं तुम्हाला वाटतं की बाबा हे हे सामाजिक काम आत्ता झालं पाहिजे जेणेकरून समाजाला त्याचा काहीतरी उपयोग होईल किंवा हे आपल्या मंडळाला राहिलेलं आहे, असं कुठलं एखादं दुसरं काम आहे जे तुम्ही पुढं जाऊन आता 1-2 वर्षात करणार आहात?
आत्ताच्या पिढीला थोडंसं या डॉल्बीपासून लांब नेणं हेच महत्त्वाचं आहे की तुम्ही समाजासाठी उपयोगी उपक्रम राबवा. तुम्ही मिरवणूक काढा, ठीक आहे, ते तात्पुरतं झालेलं सेलिब्रेशन आहे, तर तुमचं मंडळाचं कार्य जर कंटिन्यू ठेवायचं असेल तर विधायक कार्यक्रम होणं जरुरीचं आहे. मग तुम्ही पाहिजे तर 5 मंडळ एकत्र या, ॲम्ब्युलन्स आपण हायर म्हणजे 5 मंडळात मिळून खरेदी करू, ती समाजासाठी उपयोगाला येऊ शकते. ब्लड बँक काढता येईल. मंडळ 5-6 मंडळाच्या ह्याच्यावर एखादा छोटा मॉलही उभा करू शकतो आपण, ज्याच्याकडे अगदी ना नफा ना तोटा या तत्वावर आपण तो चालवू शकतो. त्या दृष्टीने आम्ही आमचं स्वतःचं जनसेवा केंद्र म्हणून कोरोना काळात आम्ही उभा केलं होतं. मंडळाचे अध्यक्ष स्वतः बाबा इंदुलकर रस्त्यावर बसून त्यांनी त्यावेळी कांदा कार्यकर्त्यांसोबत कांदा बटाटा अगदी खरेदी किमतीत आम्ही लोकांना दिलेला आहे.
कांदा बटाटा.
आणि ते जनसेवा केंद्र म्हणजे 2025 पर्यंत चालू होतं.
तर सगळीकडे कसं आहे, मूर्ती 21 फूट 11 फूट अशी वापरली जाते किंवा घेतली जाते. तर तुमच्याकडे मूर्तीचं स्वरूप कसं असते आणि ती तुम्ही कशी ठरवता मूर्ती पर्यावरणासाठी पूरक अशी?
आमच्याकडे शाडूची मूर्ती असते, 1.5 फुटाचीच मूर्ती असते, तीही आम्ही दान करतो.
त्यामुळं आम्ही कधी पंचगंगेत मूर्ती त्या विसर्जित केलेली नाही. गेली 20 एक वर्ष आम्ही स्वतःच आमच्या मंडळाचं आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं आमच्या मंडळाच्या दरवाजातच मूर्ती विसर्जन हे कुंड स्थापन केलेलं आहे. आजूबाजूची लोक जी पूर्वी कोटीतीर्थमध्ये विसर्जित करायची किंवा राजाराम तलावात विसर्जित करायची, ती लोक येऊन मंडळाच्या त्या विसर्जन कुंडामध्ये विसर्जित करतात.
नक्कीच आपल्याला आत्ता जे किशोर मयेकर, जे युवक मित्र मंडळ Rajarampuri गल्लीतले जे कार्यकर्ते आहेत या मंडळाचे, त्यांनी आपल्याला अत्यंत मोलाची अशी माहिती दिलेली आहे. सामाजिक स्वरूपात त्यांच्या मंडळातून काय काय काम केलं जाते ते त्यांनी सांगितलेलं आहे आणि ह्याचं सर्वांना, कोल्हापूरकरांना आणि तसेच बाहेरच्या कोल्हापुरातल्या लोकांना याचा नक्कीच उपयोग होणार आहे. कॅमेरामॅन गौतमी शिकलकरसोबत मी साजिद पिरजादे, Tarun Bharat, Kolhapur.